आपण पथ विक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात का आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेडे घालत आहात का मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नागपूर आपल्यासारख्या होतकरू पथ घेऊन आली आहे व्यापारी हो योजना मिळेल नवा मार्ग लाखांपर्यंत सुलभ कर्ज सोप्या कागदपत्रांची आवश्यकता प्रोसेसिंग आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता व्यवसायाच्या वाढीसाठी गिरणाऱ्या अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड ची मिळेल साथ मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हखास

निश्चितच सर्वप्रथम सर्व जनतेला मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला माहिती आहे स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक या पुढच्या महिन्यामध्ये होऊ घातल्या गेल्या चार वर्षापासून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या नाही त्यामध्ये प्रशासन असल्यामुळे अनेक कामं रखडलेली होती पण आज ज्या वातावरणामध्ये आता पुढच्या महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होईल जनतेमध्ये एक चांगला उत्साह आहे आणि निश्चित आपण जर बघितलं ज्या प्रकारे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपलं सरकार काम करत आहे आणि अनेक ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर यावर्षी संकट आलं होतं दृष्टीचं त्यामध्ये पण सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना मदतीचा विश्वास त्यांना दिला या प्रकारे भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजय आणि एक चांगलं वातावरण ग्रामीण असेल शहर असेल दोन्ही ठिकाणी चांगलं वातावरण आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे विरोधकांचे आरोप आहेत पूर्ण जगभरात पूर्ण भारतभरात ते आंदोलन करत आहेत चोरीचा मुद्दा ते गाजवत आहेत यावर आपलं काय नाही जे आता आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी विरोधक आता कुठेतरी लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे त्या प्रकारे आपण बघितलं अतिदृष्टीमध्ये विरोधकांनी एक मुद्दा मांडला होता की आमचा चंद्रपूर जिल्हा हा वगळला गेला होता लोकांमध्ये एक संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांनी केलं होतं आणि त्यामध्ये काही तत्व नाहीये त्यानंतर आमचे मुख्यमंत्री यांनी आपला चंद्रपूर जिल्हा आणि माझा मतदारसंघ वरोरा पदरावते हाही त्याच्यामध्ये समाविष्ट झाला तर कुठेतरी विरोधकांना आता त्यांची जी जागा आहे ती मागच्या निवडणुकीमध्ये दिसून आलीच त्यामुळे त्यांना कुठेही बोलण्याची काही स्थान त्यांना नाही आहे त्यामुळे कुठेतरी एक लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांच्या हाताने चालू आहे निश्चित माझ येणारा या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या वतीने चांगला सर्वे होईल आणि आम्ही जो उमेदवार देऊ तो मेरिट बेसिसवरच देऊ आणि जो पक्षासाठी त्यांनी प्रामाणिकपणे आजपर्यंत अनेक वर्ष काम केलं असा एक चांगला उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये त्याला पुढे जाऊ आणि माझं जनतेला आव्हान आहे की आपण जो विकास कामं जे झाली त्या आधारेवर आपण सर्वांनी मतदान करावं आणि ज्या प्रकारे आपण बघितलं दहा वर्षामध्ये दे आपला देशाचा विकास असेल किंवा आपल्या राज्याचा विकास असेल हा संपूर्ण नागरिकांच्या समोर आहेच त्याच आधारेवर आपण सर्वांनी मतदान करावं आणि या निवडणुकीमध्ये आपण आवर्जून सर्वांनी या मतदानाला पुढे जावं आणि मतदान करावं हीच मी जनतेला विनंती करतो मी समस्त बरोडा भद्रावती विधानसभेतील समस्त जनतेला त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील समस्त माझ्या माता भगिनी बंधूं आणि मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी निरोगी आयुष्य लाभो मी माता महाकालीच्या मी प्रार्थना करतो आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर या वर्षी जे संकट आलं हे संकट लवकरात लवकर दूर हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र